ही काळी आई.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राहुल दवणे, नेक्सा कंपनी प्रतिनिधी. आज आपण वाकोडा या शिवारात, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथे Vijay Bhalerao यांच्या शेतात आलेलो आहोत. तर यांनी हळदीला Nexa Besal हे खत सोडलेलं होतं. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ तर आपण की Nexa Besalचा काय फरक जाणवला. तर तुम्ही जे Nexa Besal वापरलेलं आहे तर त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
तर या तीनच सऱ्याला Nexa Besal वापरलेला आहे.
म्हणजे या तीन सऱ्याला तुम्ही Nexa Besal टाकले.
तीनच सऱ्याला. तर याच्या आधी आम्ही दुसरे खत आमच्या मनावर टाकले, समजा ते बाकीचा प्लॉट.
बर बर
हे तीनच सऱ्या आम्ही तुमचा ते आपल्या केळीचा उरलेला टाकून दिला. तर या तीन सऱ्याचा बघा
तर केळीला जे उरलेलं होतं ते Nexa Besal या तीन सरीला टाकलेलं आहे.
टाकलेला आहे.
तर तुम्हाला जे फुटव्यामध्ये म्हणजे काय काय फरक जाणवला?
नाही, एक नंबर, एक नंबर आहे. याचं वाढ, हे सगळ्या फुटवे काढण्याची क्षमता, जाडी पानात खूप चांगली आहे पद्धत.
ओके, बरोबर. जे की स्टेमची जाडी म्हणा आणि फुटव्याची साईज हे त्यांना मिळालेली आहे. तर तुम्ही बघू शकता ते अशा प्रकारे सध्या हळद आहे. आणि तुम्ही जर डिफरन्स बघू शकता तर या तीन ओळीमध्ये आणि इकडल्या ज्या प्लॉटमध्ये तुम्हाला सहज डिफरन्स दिसून येतो Nexa Besalमध्ये. आतापर्यंत जे हळद झालेली आहे तर ते त्यांचे मनाने खतं टाकलेले आहे. ते तीन खत फक्त या तीन सऱ्यांना Nexa Besal वापरलेला आहे.
तीन सऱ्याला वापरलेला आहे.
दुसऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छितात Nexa बद्दल? बरं
ते वापरा म्हणून सांगू शकतो.
बरोबर, धन्यवाद.
ही काळी आई. धनधान्य देई.